DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या विराट मोर्चात सहभागी होण्यासाठी शिरूर तालुक्यातील आळंदी शिरूर परिसरातून शेकडो तरुण आज घोषणाबाजी करत हातात भगवे झेंडे घेऊन उत्साहात रवाना झाले. मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळकटी देण्यासाठी यशवंत संघर्ष सेनाने विशेष पाठिंबा जाहीर केला असून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कपिला अंतरवाली सराटीकडे प्रस्थान पावला. यावेळी संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष शिवाजी गडदरे, तालुका उपाध्यक्ष संतोष कर्डिले, अहिल्यानगर संपर्क प्रमुख सतीश सोनलकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तरुणांच्या गगनभेदी घोषणा आणि लढाऊ जोशामुळे परिसर दणाणून गेला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली मराठा आरक्षण चळवळ ऐतिहासिक व निर्णायक टप्प्यात असताना शिरूर तालुक्यातील युवकांचा हा कपिला निघाल्याने चळवळीला नवे बळ प्राप्त झाले आहे.
माझा मानाचा जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. आज रोजी सकल महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर गरजवंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षणाची लढाई लढत आहेत आणि उद्या सकाळी अंतरवाली सराटी या ठिकाणून मुंबईच्या दिशेनं आझाद मैदानाला उपोषण करण्यासाठी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील व अखंड मराठा समाज निघणार आहे आणि सकल मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीनं आज आम्ही आळंदीवरून अंतरवाली सराटीकडे निघालेलो आहोत. मराठा समाजाला आरक्षण हे त्यांचं हक्काचं आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी आमचा जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी द्यायला जातो आणि त्यांच्यासोबत अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने आम्ही सर्व समाज बांधव, संघटनेचे सर्व पदाधिकारी पूर्ण ताकदीनिशी जाणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये जे हे आंदोलन मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी आंदोलन होत आहे. वेगवेगळ्या नेत्यांच्या याच्यावरती प्रतिक्रिया देखील येत आहेत की अशा पद्धतीचं आंदोलन होऊ नये किंवा डायरेक्ट डायरेक्ट मनोजदादा जरांगे पाटील व मराठा समाजालाही शिव्या देण्याचे काही नेते मंडळी काम करत आहेत. माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढी विनंती आहे की छत्रपती शहाजी महाराजांपासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे सर्व महापुरुषांनी इथल्या 18 पगड जातीला एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे आणि या महाराष्ट्रातील जे कोणी उपोषण करते असतील, आंदोलन करते असतील त्यांना माझी विनंती आहे की आपण असभ्य भाषा न वापरता जे आंदोलन चालू आहे या आंदोलनाला एक संविधानिकदृष्ट्या आपण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यात दिलेलं आहे या दृष्टिकोनातून आपण बघावं आणि असभ्य भाषा आपण वापरू नये. जोपर्यंत मराठा समाज बांधवांना हक्काचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील व अखंड मराठा समाज आणि त्याचबरोबर अनेक सामाजिक संघटना जसं की आमची यशवंत संघर्ष सेना जोपर्यंत हक्काचं आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबईवरून आझाद मैदानावरून आम्ही उठणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल पण त्या ठिकाणी जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार आहोत.
यशवंत सेनेचा, यशवंत संघर्ष सेनेचा, येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.